नमस्कार दादा, नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव अण्णा रामदास चौधरी, चाळीसगाव.
राहणार प्रॉपर Chalisgaon.
चाळीसगाव.
Mobile number?
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेसष्ट सत्तावन्न सदोतीस.
या वासराचे काय सांगितले अण्णा?
त्याचे सांगायचे पस्तीस हजार, पण तीस हजार फायनल द्यायचे.
सांगायला पस्तीस हजार, तीसला फायनल द्यायचा आहे.
तीसला फायनल द्यायचे. हा, कमी होऊन जात.
दातामध्ये कसं आहे?
आता ते आपू आपू डायरेक्ट गाडी खेळू त्याची गाडी तेवढं फक्त एवढं आहे बा, उन्नीस वीस होईल फक्त थोडंसं जीव पाहून त्याची गाडी फक्त खेळायची.
हा ते बरोबर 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 बरोबर.
हां,
बघा मित्रांनो, आदंत वासरी आहे, तीस हजार सांगितले फायनल. पस्तीस हजार ती किंमत सांगत होते, पण व्यवहारामध्ये तीस हजारपर्यंत द्या द्यायचं आहे.
दोघं रुपये ना
दोघं साईडला का? बघा मित्रांनो, हे गावरान जोडे का अण्णा?
एकदम गावरान दादा आहे.
बघा मित्रांनो, चाळीसगावच्या बाजारामध्ये गावरान जोडे अण्णा त्यांच्याकडे.
सा सांगायचे पंच्याहत्तर हजार रुपये, पण ते फायनल डायरेक्ट पासष्टला द्यायचे.
सांगायला पंच्याहत्तर, पासष्टला द्यायचे.
एक रुपया कमी नाही जास्ती नाही.
गा गाडा वखर सगळी गॅरंटी.
सगळं बोली त्यांची का आमची पुढे बोली.
दाताला कसे अण्णा हे?
आता जुगले ते.
जुगले इथे.
हो,
बघा मित्रांनो, गावरान जोड आहे, दाताला जुगले आहे. तुम्ही जोड वगैरे बघू शकता. हा सिंगल आहे का अण्णा?
हे दोघं सहा सात आले.
सहा सहा दाते. जोडचा जोडी काही?
हो दादा, हो जोडी एक्क्याण्णव हजार सांगायचे, एक्क्याण्णव हजार एक्क्याऐंशीला फायनल द्यायची.
हे जोडीचे काय सांगितले? सांगायला एक्क्याण्णव, एक्क्याऐंशीला फायनल.
हो, गाडी वगैरेची बोली यांची.
गाडी वखरची बोली राहील.
हो, सहा सात आले.
दाताला सहा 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 दाते. बघा मित्रांनो, दाताला सहा सहा दाते.
हो,
तुम्ही जोड वगैरे बघू शकता. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार आहे.
कामाची कामाची बोली.
मारक्या भाषेचे अण्णा मालक.
दोन दिवस दोन दिवस तीन दिवस थांबून घ्यायचे, मग मग द्यायचे पैसे.
बरोबर. बघा मित्रांनो, मारक्या भाषेचे पण मालक राहणार आहे. दोन व्यवहार झाल्यानंतर दोन दिवसात आकलून पैसे. हे जोडचे काय सांगितले अण्णा?
याची एक पाच सांगायला आहे,
एक लाख
एक लाख पाच हजार सांगायला आहे, पण ते एक्क्याऐंशी ब्याऐंशीला द्यायचे फायनल.
पाच हजार. व्यवहारामध्ये कसे द्यायचे? मागताय कोणी बाजारात?
मग पंच्याहत्तर ऐंशीला आहे.
मागणी झाली आपल्याला ऐंशी ब्याऐंशीपर्यंत
हो, मागणी झाली पंच्याऐंशी ऐंशी, आपण एक्क्याऐंशी ब्याऐंशीला फायनल द्यायचे.
द्यायचे. बघा मित्रांनो, सहा सहा ते कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार आहे.
तो कसं असा दहा. हो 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 हा, चालेल, बोलू बोलू.
गाडा वखर सगळं कंप्लीट आहे. दोघं साईडला का?
हो, दोघं साहेब.
याचे काय सांगितले भाऊ?
त्याचे पंचेचाळीस हजार
सांगायला पंचेचाळीस, द्यायला कसं होईल?
करून टाकू गिरेक आल्यावर
गिऱ्हाईक आल्यानंतर शंभर टक्के यामध्ये कमी जास्त होणार.
होऊन जाईल.
तुमचं नाव सांगून द्या.
समाधान साहेबराव चौधरी, चाळीसगाव.
राहणार, Mobile number?
एकोणऐंशी बहात्तर नव्वद ब्याण्णव सतरा.
बघा मित्रांनो, त्यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. मी तुम्हाला इथून पूर्ण दावण दाखवतो आहे. या दावणमधून तुम्ही कुठलाही बैल वगैरे जर खरेदी केला तर तुम्ही त्या दादा त्यांचे संपर्क करून बैल खरेदी करू शकता. याचे काय सांगितले?
ही जोडी पंच्याण्णव हजार रुपये.
हे जोडी का? सांगायला पंच्याण्णव. कोणती जाती ही?
ही मद्रास टांग्याचे गोरा आणत राहतो आपण.
मद्रास. टांग्याचे का?
हां,
बघा मित्रांनो, मद्रास गोरे आहे, टांग्याचे आहे. दाताला कसे दादा हे?
यो चार दात, तो चार दात.
चार दात.
हम्म.
दोघं चार चार दात आहे का?
चार चार दात.
बघा मित्रांनो, दोघं चार चार दात आहे, टांग्याचे आहे. तुम्ही गोरे वगैरे बघू शकता. दोघं साईडला चालू आहे का?
कायम भारी माल राहतो आपला.
कायम भारी मारला तो.
कोणतं पण दादा हो साहेब.
आणि आठ दिवस कुठे मारला तो?
इथंच इथंच चाळीसगावला.
चाळीसगावलाच. म्हणजे शेतकऱ्यांनी जर कॉल वगैरे करून खरेदी वगैरे करायचे म्हणाले तर डायरेक्ट तरी चाळीसगावला ठेप्यावरती येऊन आपण गोरे उपलब्ध देऊ शकतो. ही जोडचे काय सांगितले दादा?
यांचे एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार.
तीस हजार. हम्म.
द्यायला कसे दिले?
लाखाच्या वर
लाखाच्या वरस. दाताला कसे आहे पण?
दोन दोन लाख.
दोन दोन दात. बघा मित्रांनो, दोन दोनच दात वासरं आहे. हा गाड्याला चालू आहे.
गाड्याला चालू आहे, गाड्या.
बघा मित्रांनो, फक्त छकड्याला चालू आहे. दोन दोनच दात वासरू आहे. टॉप क्वालिटीचे वासरू आहे. लाखाच्या वरच होणार आहे. तुम्ही गोरे पण बघू शकता. गोऱ्यांना ना बोराना भट्टाना काहीच आहे. सेम पगडी आहे दोघांची. जुडवा दिसताय होते तर.
हाता पायात बी चांगली
हा दोघं जुडवा दिसताय.
सेम आहे बिलकुल.
सेम आहे बिलकुल.
गरीब बी तेवढीची.
गरीब पण आहे. बघा मित्रांनो, गरीब वासरू आहे. तुम्हाला जोड वगैरे जर खरेदी करायची राहिली तर तुम्ही त्या भावाशी संपर्क करून जोड खरेदी करू शकता. हा सिंगल आहे का?
दोन लाख टांगेची सर्व.
टांग्याची बोली का याची?
बोली नाही, टांगेसाठी यूज कर, टांगेसाठी यूज करता बा मद्रासी.
म्हणजे टांग्याला चालू आहे, यूज करता. दाताला दोनच दात आहे.
दोन लाख.
याचे काय सांगितले?
हम्म
याचे काय सांगितले?
त्याचे एकसष्ट हजार
सांगायला एकसष्ट, द्यायला
करून टाकू गिऱ्हाईक आले.
या व्यवहारामध्ये हजार दोन हजार शंभर टक्के कमी होणार. याचे काय सांगितले? सांगायला एक्कावन्न, द्यायला कसं होईल?
दूध दात दुधात जाते.
दूध आहे आदन दे.
हम्म
बघा मित्रांनो, आदंत वासरू आहे.
करंट बी तेवढं
हम्म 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 आदंत वासरू आहे मित्रांनो, टॉप वासरू आहे. तुम्ही वासरू वगैरे बघू शकता. रेसिंगचं वासरू आहे ते. फायनल कसं द्यायचं आहे बरं दादा?
एक्केचाळीसला देऊन टाकू.
एक्केचाळीसला. बघा मित्रांनो, फक्त एक्केचाळीस हजार सांगितले. जर खरेदी वगैरे करायचं राहिला तर तुम्ही संपर्क करून गोरा खरेदी करू शकता. ही जोड आहे का?
नाही, एकच.
हा सिंगल आहे का? या सिंगलचे काय सांगितले?
त्याचे एक्केचाळीसला देऊन टाकू तो.
एक्केचाळीस फायनल. आदन ते का आपण?
आता तो
आदन ते. बघा मित्रांनो, टॉप वासरू आहे त्यांच्याकडे चाळीसगावच्या बाजारामध्ये तुम्ही बघू शकता. दर बाजाराला दावण असते त्यांची, नाडे दिवस पण दावण असते. या दावणवरती येऊन तुम्ही संपर्क करून कुठलाही वेळ तुम्हाला जोड वगैरे किंवा रेसिंगचा वासरू वगैरे खरेदी करायचा राहिला तर तुम्ही त्या दादा त्यांचे संपर्क करून खरेदी करू शकता. याचे काय सांगितले?
त्याचे पस्तीस हजार
सांगायला पस्तीस, द्यायला कसं होईल?
घ्यायचेच पस्तीस.
द्यायचे पस्तीस आहे. आदन ते का आपण?
आता
काही रे रेसिंगचाच आहे का आपण?
रेसिंगचेच वापरतो आपण.
बघा मित्रांनो, पूर्ण रेसिंगचे वासरू आहे त्यांच्याकडे. वासरूंचे क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. जात कोणती बरं दादा याची?
मद्राशी म्हैसूर.
मद्रासी म्हैसूर. मद्रासी म्हैसूर जातीचा वासरू आहे मित्रांनो. सांगायला पस्तीस फायनल त्यांनी सांगितलं आहे. याचे
यांचे पंचवीस पंचवीस. यो एक आणि तो एक.
दोघाचे दोघाचे
यो एक पंचवीसला, तो एक पंचवीसला, पन्नासला तो.
हा पण पंचवीसला ना हा पण पंचवीसला, पन्नासला जोड.
हां,
बघा मित्रांनो, या वारामध्ये कमी जास्त काहीच होणार नाही आहे. पंचवीस पंचवीस हजार फायनल सांगितले दादा त्यांनी. तुम्ही दोघं गोड वगैरे बघू शकता. हा कोणता आहे हो?
यो आपला आहे म्हैसूर.
याचे काय सांगितले?
त्याचे फायनल एक्कावन्न हजार.
फायनल एकावन्न हजार. दाताला कसा आहे हा?
तो दोन लाख.
दोन दाते. दात दाखवू शकता का त्याचे?
मग
बघा मित्रांनो, दाताला दोनच दात वासरू आहे, टॉप वासरू आहे.
एक लाख बेचाळीस
फायनल सा किंमत सांगितली त्यांनी, व्यवहारामध्ये कमी जास्त काहीच होणार नाही आहे. सगळ्या चालू आहे का?
चालू हे दिला बेचाळीस हजार रुपयाला, बेचाळीस हजार रुपयाला दिला.
सगळ्या चालू आहे. हा दिला का? बघा मित्रांनो, चाळीसगावच्या बाजारामध्ये आज लाईव्ह व्यवहार झालेला आहे त्या भाऊन त्यांचा बेचाळीस हजारमध्ये त्यांनी दिलेला आहे. दाताला कसा होता दादा?
दोन लाख.
दोन दात. बघा मित्रांनो, दाताला दोन दात आहे, बेचाळीस हजारमध्ये त्यांनी दिलेला आहे. तुम्हाला परत मी दावांचा एक फेरफटका दाखवतो मित्रांनो, तुम्ही दावांचा फेरफटका पाहू शकता. टॉप क्वालिटीचे बैल असतात त्यांच्याकडे. तुम्हाला या जोड्यांपैकी कुठली जोड वगैरे खरेदी करायची राहिली तर अण्णा त्यांचा त्या भावान त्यांचा मोबाईल नंबर आलेला आहे व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्ही जोड्या वगैरे संपर्क करून खरेदी करू शकता. टॉप क्वालिटीचे जोडा असतात त्यांच्याकडे चाळीसगावच्या बाजारामध्ये. तुम्हाला मी पूर्ण दावण दाखवतो मित्रांनो, तुम्ही दावणमध्ये जोड्या बघू शकता.
आमदार तर आमदार येतोय. हो, कर्जांचे
अण्णा शेतकऱ्यांनी जर कॉल वगैरे केला, अडीच दिवस जर बैलची मागणी केली तर बैल आपल्या इथं इथंच दावणला इथंच उपलब्ध राहता ना.
हो हो इथे इथे इथं. हो हो हो
बघा मित्रांनो, अण्णा त्यांनी सांगितलं आहे अडीच दिवस जर खरेदी वगैरे करायची राहिली तर तुम्ही इथं दावणवरती येऊन संपर्क करून बैल खरेदी करू शकता. तुम्हाला या जोड्यांपैकी कुठलीही जोड वगैरे पटली तर अण्णा त्यांचा मोबाईल नंबर व्हिडिओच्या माध्यमातून आलेला आहे, तुम्ही संपर्क करून जोड्या खरेदी करू शकता. टॉप क्वालिटीचे बैल असतात त्यांच्याकडे चाळीसगावच्या बाजारामध्ये.
एक मिनिट हा. बोला घ्या, आवाज आहे, बोल आवाज बोल, आवाज आवाज आवाज.
गाडा वगैरे सगळं कंप्लीट आहे ना अण्णा?
हो दादा, मग मग आज पैसे घेणार नाही.
येतो सगळं कंप्लीट आहे ना?
दोन दिवस दोन दिवस त्यांना आपण घ्यायचं, मग द्यायचे पैसे.
हम्म, हम्म. बरोबर.
हो सांगला साहेब, एक लाख पाच हजार रुपये. हो सर, गावचे बोलले दादा, मार्केट.
राहत आहे मग.